मनोज जरांगे नावाची व्यक्ती करत आहे, ठरवून करत आहे. पवित्र हिंदूंच्या आयुष्यामध्ये, जागतिक हिंदूंच्या आयुष्यामध्ये गणपती बाप्पाचा उत्सव हा पवित्र, सगळ्यात सर्व सर्वंकष मोठा उत्सव असतो. त्या उत्सवाला जगभरातून लोक लालबागच्या राजाच्या दर्शनाला येतात. अशा वेळेस एक कॅलेंडरवर ठरवून एक गणित राजकीय आतड्यातल्या कातड्यातल्या आतड्यातले जे कातडे असतात राजकीय, अशा लोकांना त्या लोकांच्या इशाऱ्यावर जरांगे हे सगळं करत आहे. जरांगेचा हेतू शुद्ध नाही. मुंबईमध्ये अघटित घटना घडवण्याचा भानगडीत जरांगे आहे आणि त्याचबरोबर जरांगेचे सगळे भाष्य हे प्रोव्होकेटिव्ह आहेत, समाजांमध्ये तेढ निर्माण करणारे, मुंबई आर्थिक राजधानीला वेठीस धरणारे, घुसो घुसो घुसू हे कोणत्या प्रकारचं वर्तन आहे? आणि अशा गोष्टींना लगाम लावणे, त्याचबरोबर ज्या गोष्टी परमिसेबल नाहीत लॉमध्ये त्या गोष्टी घडवून आणूच असं म्हणण्याचं धारिष्ट दाखवणे. सांगायचंच म्हणजे गणपती बाप्पाची जी मिरवणूक असते, गणपती बाप्पाचं जे प्रतिष्-, प्रतिष्ठापना करण्यासाठीचा जो उत्सव असतो तो ठराविक असतो. आता म्हणे आम्ही अंतरवलीपासून मुंबईपर्यंत परवानगी घेतलीस का रे बाबा? आझाद मैदानातली परवानगी घेतलीस का? आत्ता मी पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो, स्पष्टपणे जरांगेच्या आंदोलनाच्या बाबतीत, उपोषणाच्या बाबतीत कोणतीही परवानगी दिलेली नाही, हे सत्य आहे. जेव्हा हे सत्य आहे तेव्हा आरपीआयचे कार्यकर्ते असतील, दलित पॅन्थरचे असतील, इतर सगळ्या संघटनांचे असतील, त्यांना जो कायदा लागू आहे तो जरांग्याला लागू आहे. जरांग्या ज्या प्रकारे व्यक्त होत आहेत, जे खालच्या भाषेत जाऊन बोलत आहेत, प्रत्येकाला कोणतीही प्रतिष्ठा नाही अशा प्रकारचं वर्तन करत आहेत, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत अत्यंत असंवैधानिक आहेत आणि ह्या ठरवून केल्या चालल्यात. म्हणून आम्ही काल संध्याकाळीच जे आहे पोलीस महासंचालकांना, त्याचबरोबर अतिरिक्त जे म-, सचिव आहेत लॉ याचे होम डिपार्टमेंटचे त्यांना, त्याचबरोबर माननीय पोलीस आयुक्त मुंबई यांना आम्ही तक्रारी जरांगेच्या दिलेल्या आहेत आणि त्या तक्रारींच्या आधारे आज आम्ही आझाद मैदानात आलोत. आम्ही पुरावे दिलेत. जरांग्या कुठं काय बोलले तुमच्याच माध्यमांचे पुरावे आहेत, कारण आता लपून छुपून काय नाही. किती करोड आणणार, कशा प्रकारे लाईफस्टाईल इन डेंजर येऊ शकते, कशा प्रकारे घुसारे, कशा प्रकारे त्यांचं जे म्हणजे म-, एक ठरवून अघटित घटना घडवण्याचं जे त्यांच्या डोक्यामध्ये चाललेलं आहे त्या सगळ्या बाबी आम्ही तक्रारीत दिल्यात. आणि त्या पुढे जाऊन जरांगेला हे आंदोलन करताच येणार नाही, करता.
की माननीय सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षणाला च्या बाबतीमध्ये ज्या ज्या पद्धतीने ज्या ऑब्झर्वेशननी नाकारण्यात आलं, कुणबी मराठा म्हणून नाकारण्यात आलं, त्या दुसरा आधार असा आहे की सरकारने नव्याने आरक्षण दिलं, त्या बाबतीमध्ये सुद्धा ते प्रकरण तीन सन्माननीय न्यायमूर्तींच्या समोर आहे आणि जेव्हा तीन सन्माननीय उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींसमोर प्रकरण असतंय त्यावेळेस माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे, हे आम्ही सांगत नाही जरंग्या, तुम्हाला सांगतो, जरंग्यांनी हे लक्षात घ्यावं, रिलायन्स पेट्रोकेमिकल्स लिमिटेड विरुद्ध इंडियन एक्सप्रेस न्यूजपेपर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चार एस सी सी पाचशे ब्याण्णव याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे माननीय सर्वोच्च न्यायालयानं की सर्वोच्च न्यायालयात ज्या वेळेस एखादं किंवा उच्च न्यायालयात एखादं प्रकरण न्यायप्रविष्ट असतंय त्या विरुद्ध अशा प्रकारचं आंदोलन करणं हे अयोग्य आहे, हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे आमचं म्हणणं पोलीस अधिकाऱ्यांना हे सुद्धा होतं की तुम्ही तातडीने कंटेम्प्ट ऑफ कोर्टसाठी उच्च न्यायालयामध्ये अर्ज करावा, त्यासोबतच जरंगेवर एफ आय आर झाला पाहिजे, त्या त्यासोबतच जरंगेला पावबंद केलं पाहिजे, त्यासोबतच जरंगेंनी गणपती बाप्पाच्या आमच्या जे जागतिक सण आहे त्या सणामध्ये अघटित काही घडवण्याचा जो घाट घातलेला आहे, राजकीय घाट असू शकतो, कारण राजकीय घाट का म्हणतो, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार जेटच्या स्पीडनं जालन्यात जातात ते मात्र आता म्हणतात की आमचा त्यांचा पक्ष म्हणतो की आमचा सपोर्ट नाही, उद्धव म्हणतो आमचा सपोर्ट नाही. हे आतड्यातल्या कातड्यातलं राजकारण आहे, आतड्यातलं पोटातल्या कातड्याचं राजकारण आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ठरवून केल्या चालल्यात. त्यासाठी जरंगेवर एफ आय आर झाला पाहिजे, कोणत्या कलमांखाली एफ I R झाला पाहिजे ती आम्ही मागणी केलेली आहे. त्याचबरोबर आमचा जो ड्रायव्हर साहेब आहेत, कंडक्टर साहेब आहेत, त्याचबरोबर आमचे टॅक्सीवाले भैया आहेत, आमचे भाजीपाला विकणारे आमच्या माया बहिणी आहेत, आमचा दूध दूध विक्री करणारा भाऊ आहे, आमचे छोटे मोठे व्यावसायिक फुटपाथवर वेगवेगळे व्यवसाय करणारे आहेत, हॉटेलमधले वेटर, सर्वंट, हॉटेल व्यावसायिक आहेत, सगळ्या डायमंड बाजारपासून ते शेवटच्या तुम्हाला सांगतो म्हणजे शेवटचा हे जे आमचं धारावी आहे, धारावीपर्यंत हे सगळे जे आहेत जीडीपी याच्यावर आधारित असते आणि जेव्हा अशी जीडीपी आधारित असते हे नुकसान न पेलणार आहे. अगोदरच मोठं नुकसान झालेलं आहे. कोविडमध्ये लोक कितीतरी लोकांचे व्यवसाय बर्बाद झालेले आहेत. तेव्हा या बर्बादीची शृंखला या जरंग्याच्या निमित्तानं पुढे सुद्धा आर्थिक कणा मुंबईचा, बॉम्बेचा तुटू नये यासाठी आम्ही जरंग्यावर तातडीनं कारवाई करण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. एफ I R register करण्यासाठी मागणी केलेली आहे. पोलीस अधिकारी कायदेशीर बाबी तपासतील असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
नाही, परंतु त्यांनी जी परवानगीसाठी काय अर्ज केलाय का आणि त्यांना काय दिले का, तसं काय बोलणं झालं पोलीस?
अहो, मला एक सांगा, परवानगीसाठी अर्ज जरंग्याला नुसतं इथं घेऊन चाललाय चालेल का? प्रत्येक पोलीस स्थानकातून जिथून जिथून जरंग्या जाणार तिथून तिथून अर्ज द्यावा लागेल आणि परवानगी घ्यावं लागेल. हे तर आझाद मैदान शेवटचं आहे. कुठेच मला असं माहिती आहे की कोणत्याच पोलीस स्थानकातून आतापर्यंत जरंग्याला जे आहे रितसर जरंग्याने प्रोसिजर फॉलो केलंय आणि रितसर जरंग्याला कुठेच आतापर्यंत परवानगी मिळाल्याचं दृष्टिक्षेपात आलेलं नाही, कुठे ऐकव्यात नाही, माध्यमांमध्ये नाही. त्याच्यामुळं कुणी जर असा समजत असेल मी बघून घेतो, मी दाखवून देतो, ए कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही रे, लक्षात ठेवायचं.
जरांगे पाटलांची आता एक प्रतिक्रिया आली आहे, ते असं म्हणतायत तुमच्याबद्दल खास प्रतिक्रिया देताना राजकीय नेत्यांचे बूट चाटणे बंद करा अशा पद्धतीची प्रतिक्रिया.
अरे आम्ही तर कष्टाचं खातो, ज्या थेंब थेंब गळत, रात्रभर अभ्यास करतो, कोर्टात जातो, कमाई करतो. त्या रेतीच्या जे काय म्हणतात कंटे काय असते ते रेत्या नेतात ते ट्रका, टिप्पर, टिप्परची मोजणी आणि त्याच्यातल्या रेतीची मोजणी जर करायला लागलो ना, अरे माझ्या नादी लागू नको रे, तुला सांगू लागलो तुझ्याच भाषेमध्ये, गुराख्याच्या भाषेमध्ये. अहो हे लबाड आहे, तुम्हाला सांगतो, हे दोन तोंडी आहे. तुम्हाला सांगतो, मला त्या नावानं त्याला सांगायचं नाही, हा दिशाभूल करतो. हा तुम्हाला सांगतो यांनी कशा प्रकारे पोलिसांवर हल्ला केला होता हे सुद्धा याच्यामध्ये लिहिलंय. याचा इतिहास गवाह आहे आणि त्याच्यामुळं असा इतिहास गवाह असलेल्या माणसाला आणि हायकोर्टाने अगोदरच गुणरत्न सदावर्ते विरुद्ध जी केस होती राज्य शासन हिची केस नंबर सुद्धा आम्ही टाकलेला आहे. त्या केसमध्ये काय ऑब्झर्वेशन आहेत कोर्टाचे ते सुद्धा आम्ही टाकलेले आहेत. आणि त्याच्यामुळं जरंगेच्या ह्या लबाड गोष्टी मला म्हणायचं आहे की मराठा समाजातील युवकांनी लक्षात ठेवावं, हे काय शिकलेलं नाही, याला काय नोकरीची गरज नाही. हे आमच्या मराठा भावांच्या लेकरांना यांनी की नाही चुकीच्या मार्गाने नेऊन त्यांचे आयुष्य कायदेशीर खराब करण्याची भानगड जरांगे करत आहे. त्याच्यामुळे मराठा भावांनो याच्यावर विश्वास ठेवू नका असं देखील मी जाहीर आवाहन करत आहे.
मराठा मराठा
जसं ते सांगतायत की गणेश उत्सव आहे, त्यांना माहीत नव्हतं आणि मुंबई पोलीस ज्या पद्धतीत ते परवानगी तुम्ही सांगतायत देऊ नये, त्यांचं असं म्हणणं आहे की मुंबईत हजारो रस्ते आहेत आणि हजारो रस्त्यांपैकी एक रस्ता त्यांना या आंदोलनासाठी द्यावा, कुठेही गणेश उत्सवामध्ये गालबोट लागणार नाही याची देखील खबरदारी घेतली.
की चार महिन्यापूर्वीच आम्ही या हा घोषणा केली होती तारखेची.
बघा, आंदोलन करणं हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार आहे, परंतु कायदेशीर बंधन आहेत. जरांगे म्हणतो आज काय म्हणतो की जरांगेला माहित नव्हतं, विचारून घ्यायचं होतं सल्लागाराला जे पळत पळत आले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवारांना विचारून घ्यायचं होतं, उद्धवला विचारून घ्यायचं होतं की कुठं आंदोलन करून कोणत्या तारखेला आंदोलन करू. मला असं वाटतंय जरांगेनं तारखात नक्की केलेल्या नाहीत. मला असं वाटतंय की हे जे हे जे त्याचे मास्टर माइंड आहेत, हे जे मी नावं घेतो, एक लक्षात ठेवा, त्यांनी सांगावं जरांगेचा त्यांचा संबंध नाही म्हणून, उद्धवनं सांगावं जरांगे त्यांना आवडत नाही म्हणून, राष्ट्रवादीच्या वयोवृद्ध पुढारी शरद पवारनं सांगावं जरांगे त्यांना आवडत नाही म्हणून. ह्या सगळ्या लबाड गोष्टी आहेत. जरांगे हे फक्त जसं तुम्हाला सांगतो, आमच्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये एक कॅरेक्टर असते फिल्मवर येणार, एक स्टोरी कोणीतरी लिहिलेली असते ते कॅरेक्टर येऊन आपली कला दाखवत राहत आहे. जरांगे हा कलाकार आहे. जरांगे हे स्क्रिप्ट बघून कोणीतरी सांगितलेल्या स्क्रिप्टवर काम करणार आहे. हाच शंभर टक्के पुरावा तुम्हीच माध्यमांनी सांगितला आणि हे सत्य आहे की जरांगेच्या मताचं हे आंदोलन नसून हे कोणीतरी करायला लावलेलं आंदोलन आहे.
पण जरी ते आले, आंदोलन घेऊन जरी आले, मुंबईच्या दिशेने
सदावर्ते साहेब,
तुमची काय भूमिका?
आले, तुमची काय भूमिका राहणार आहे?
आमची भूमिका फार स्पष्ट आहे. आमची भूमिका ही है कि बंबई में किसी को तकलीफ न हो, बंबई के किसी हमारे कष्टकरी की रोजी रोटी पे परिणाम न हो, बंबई में किसी को दफ्तर जाने वाले को तकलीफ न हो, स्कूल जाने वाले को तकलीफ न हो. उसी के साथ बंबई में जो विश्व से जो जो भक्त आते हैं गणपति बाप्पा के, उनके साथ जो है कोई गलत न हो, क्योंकि ये सब जो है एक साजिश के तौर पे चल रहा है. मैं ये कहूंगा कि जरांगे ये आंदोलन नहीं, जरांगे ये कुछ बंबई में गड़बड़ी फैलाने के लिए आ रहा है.
पण सदावर्ते साहेब, प्रश्न असा आहे याच्यामध्ये, तुम्ही म्हणताय की एकंदरीत जरांगेंना अनुमती मिळाली नाही किंवा परवानगी दिली नाही, पण जरांगे तर आव्हान देत आहे की मी मुंबईत येऊन मराठा आरक्षण घेऊनच दाखवणार.
आणि यावेळी ते घेऊनच राहणार अशी ठाम भूमिका त्यांनी मांडली.
अहो मला सांगा, ए बाबा तुला सांगू राहिलो, माधुरी पाटील विरुद्ध कास्ट स्क्रुटिनी कमिटी ठाणे ही जजमेंट झालेली आहे. आजोबाचं कास्ट सर्टिफिकेट असेल तर त्या मुलालाही सर्टिफिकेटसाठी अर्ज करावा लागतात, तेवढेच पुरावे द्यावे लागतात, आणि मुलाचं असेल तर नातवाला सुद्धा द्यावे लागतात. त्याच्यामुळे जरांगे हा काय कायद्यापेक्षा मोठा नाही. उगा कोणीतरी त्या चिचेच्या झाडावर चढचढ म्हणल्यानं चढायचं नसतं, चिचेच्या झाडावर चढल्याच्या नंतर कायदे बदलत नसतात. भारताचं संविधान हे एका माणसालाही तेवढंच सिरियस घेत आहे आणि एका गावालाही तेवढंच सिरियस घेत आहे, देशभरालाही तेवढंच सिरियस घेत आहे. त्याच्यामुळं जरांगेच्या.
या ज्या गोष्टी आहेत ते बाष्कळ गप्पा आहेत, त्याच्या पलीकडे जरांगेचं काही खरं नाही. आणि राहिला प्रश्न आम्ही काय करणार, आम्ही जे आहेत आज लॉ एन्फोर्स करा म्हणून आम्ही आलेलो आहोत. आम्ही पुरावे दिलेले आहेत, आम्ही सर्वोच्च न्यायालयाचे सहानीची जजमेंट दिलेली आहे, सदावर्तेंची जजमेंट दिलेली आहे, जयश्री पाटीलची जजमेंट दिलेली आहे. सगळ्या जजमेंटचा आधार घेऊन आम्ही सांगत आहोत की Jarange stop that, Jarange stop that.
Sadavarte साहेब, अ, दुसरीकडे एक अ, जरांगे मुंबईत येण्याची भाषा करतात, तर ठाकरे पण पुढाकार घेताना पाहायला मिळतात. ओबीसी सहित मुंबई गाठू असं त्यांचं एकंदरीत मत.
बघा, मी काय सांगत आहे की प्रत्येकाला आंदोलन करतो म्हणण्याचा अधिकार आहे, परंतु जी संहिता आहे मुंबई पोलीस ऍक्ट, जे मान्य उच्च न्यायालयाचे निर्देश आहेत, ज्या निर्देशामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की रात्रीच्या वेळेस तर तुम्हाला थांबताच येत नाही. मला सांगा, दलित पॅन्थरच्या मुलांना जर आझाद मैदानामध्ये रात्री थांबता येत नसेल तर जरांगे काय लाडोबा बाबा लाडोबा लाडोबा भाई लाडोबा आहे का जरांगे? जर दलित पॅन्थरचे मुलं वंचितांचा घटक जर तिथं येऊन रात्री थांबत थांबत थांबता येत नाही असं पोलिसांचे स्पष्ट निर्देश आहेत, कायदा निर्देश स्पष्ट आहे, तेव्हा जरांगेला रात्री कसं थांबता येईल तिथं? आणि जरांगेने सांगावं वीस लोक पंचवीस लोक, अशा प्रकारचं जरांगेचा काय अफिडेव्हिट आहे का, काही रिपोर्ट आहे का? करोडो घुसतील, घुसतील म्हणजे काय? याचा अर्थ तुमची तीच भाषा आहे जी सीमा पलीकडचे जे तो तो पळून गेला, काय नाव त्याचं, तो तो जाकीर नाईक, असाच बोलायचा, असंच त्यांनी एकत्र आणलं होतं ना, घटित घडवलं होतं. त्याच्यामुळे जाकीर नाईक सारखं काहीतरी हा घडवेल याची मला फार फार शंका आहे, म्हणून मी पोलिसांना सांगितलं लगेच त्याच्यावर कारवाई करा.
विशेषतः कायदा आणि सुव्यवस्थेची परि- परिस्थिती निर्माण होईल असं तुम्हाला शंका आहे का?
ओके.
पोलिसांची भेट घेतली आहे तुम्ही आता.
प्रश्नच नाही, कारण नुसता लॉ आणि लॉ असून चालत नाही, तर ते ऑर्डरमध्ये त्याचं रूपांतर करावं लागतंय. आणि म्हणून आम्ही पोलिसांना विनंती केली आहे की सरकारमध्ये कोण आहेत, विरोधा विरोधामध्ये कोण आहेत याचा विचार कुणी करू नये. सरकारमध्ये कोण आहेत, विरोधी बाकावर कोण आहेत याचा विचार कुणी करू नये. भारताचं सर्वोच्च न्यायालय, मुंबईचं उच्च न्यायालय आणि संविधान, मुंबई बॉम्बे पोलीस ऍक्ट जे म्हणतंय, बीएनएसएस ऍक्ट जे म्हणतंय त्याच्यावरच आधारित सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत आणि सगळ्यांना समान न्याय असला पाहिजे. आज जरांगे जर रात्री तिथं थांबतो म्हणला तर उद्या आपण सामान्य कष्टकऱ्याला, पॅन्थरला आपण तिथं थांबू देणार आहोत का? हा सगळ्यात मोठा डिस्क्रिमिनेशनचा प्रश्न आहे. भारतीय संविधानाच्या आर्टिकल चौदाचा प्रश्न आहे. ज्या माणसाला परवानगीच नाही, ज्या माणसांनी परवानगी मिळवलीच नाही, त्यांना मुंबईत येताच कसं येतंय आणि मॉब घेऊन, त्याला म्हणतात कोणती मंडळी? बेकायदा मंडळी, त्याला म्हणतात बेकायदा मंडळी. त्याच्यामुळं ही बेकायदा मंडळी इथं चालणार नाही, इथं चालू दिली जाणार.
सर्व बांधवांना जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. मी आत्ताच एक भजकडं पाहून जिलेबी मागणारा जो आहे, स्वतःला कायदे पंडित समजतो, त्याची मुलाखत बघितली. आता आम्ही गाठी भेटी दौरे चालू आहे आमचे. तर तो म्हणतो मुंबई किसी के बाप की नहीं, मुंबई में कोई आ नहीं सकता है. अरे मुंबई हमारे बाप की है, हमारे बाप का खून बहा के ये मुंबई में. आणि तुला तू जसं ओरडतो ना, ए ए, ए असं ब जे ओरडतो ना, तुला सांगतो ओरडता आम्हाला बी येतं. तू घटना घटना म्हणतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, अठरा पगड जातीला बारा बलुतेदारांना घेऊन मनोज जरांगे पाटील आंदोलन करताय. अरे तुझ्यासारखे लाखो करोडो वकील मराठ्यामध्ये आहे, पण तुझ्यासारखे पानसट चाळे करत नाही. लोकांच्या सुपाऱ्या घेऊन मराठा समाजाला डिवचायचं काम करू नको. तू सांगतो की हे जरांगेचा जरांगे येणार आणि भाजीवाल्याला प्रॉब्लेम येणार आणि टॅक्सीवाल्याला येणार. अरे सहा कोटी मराठी आल्यानंतर दूधवाल्याचा दूध धंदा होणार, भाजीवाल्याचा धंदा होणार, टॅक्सीवाल्यांचा धंदा होणार, सहा कोटी मराठ्यांचा हे होणार. तुला काळजी लागली का रे? आमच्या लाखो आत्महत्या झाल्या त्याच्यात बोलत नाही. हा, तुला मुंबईची काळजी आहे. जगभरातून मुंबईला गणपती पाहायला लोक येणार आणि त्यांची गैरसोय होणार. अरे मग आम्ही काय विदेशातले आहे का? हा, पाकिस्तानहून आलेलो आहे का? आम्ही बी सहा कोटी मराठे मुंबईला गणपती पाहायला येत आहे. आणि तू म्हणतो की यांनी परवानगी घेतली नाही. तुला सांगतो, मी आम्ही स्वतः दौरा करून आलो. आमच्या मुंबईच्या बांधवांनी रीतसर परवानगीसाठी अर्ज दिलाय. पाच हजार लोक बसतील अशी परवानगी पण मिळालेली आहे प्रत्येक पोलीस स्टेशनला. आमच्या समाज बांधवांनी जरी जरांगे पाटील जाणार नाही परमिशन आणायला, तरी आमचा प्रत्येक समाज बांधवांनी प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये रीतसर सांगितलेलं आहे. आणि या व्हिडिओच्या या लोकप्रिय चॅनल जे आहेत यांच्या माध्यमातून मी सांगतो, पोलीस प्रशासनालाही आश्वस्त करतो, आमचा लढा दोन वर्षापासून शांततेचा आहे आणि आम्ही शांततेत लढतोय. आम्ही कुठल्याही जातीच्या पक्षाच्या नेत्याच्या विरोधात नव्हतो, नाही. आम्ही सहा कोटी मराठे हे मुंबईला येणार आहे, अत्यंत शांततेच्या मार्गाने येणार आहे. आमचे दहा लाख स्वयंसेवक आमची स्वतःची खबरदारी घेणार आहे. प्रत्येक व्यक्ती येणारा व्यक्ती स्वयंसेवक राहणार आहे, येताना स्वतःचा दाना पाणी घेऊन येणार आहे. पण हे जे बोलतो ना भजाकडे पाहून जिलेबी मागतो, हा सुपारी घेऊन पुन्हा मार्केटला आलेला आहे. मी मराठा समाज बांधवांना सगळ्यांना विनंती करतो, हा उचकवण्याचं काम करेल, कोणी उचकायचं नाही. एकदम शांततेमध्ये मुंबईला सगळ्यांनी यायचंय. मुंबई आपल्या बापाची आहे, मुंबईला सगळ्यांनी यायचं. या डुचक्याचं ऐकू नका, या वेल्डिंगवाल्याचं ऐकू नका, एवढी विनंती करायची आहे.
मी मराठा समाजातल्या सर्व वकील बांधवांना विनंती करतो, एक वकील एक वकील येऊन जर मराठा सहा कोटी मराठ्यांना चॅलेंज देतो, सगळ्या वकिलांनी फौज करा, मुंबईतले सगळे वकील जमा व्हा आणि याच्या विरोधात तक्रार द्या. जाती जातीमध्ये भांडणं लावण्यासाठी हा एक भाजकडे पाहून जिलेबी मागणारा जो वकील आहे याला काय सरकारला सांगा, याला शांत करा. आम्ही अत्यंत शांततेच्या मार्गाने येणार आहे. कोणी किती डिवचलं, कोणी किती उचकवण्याचं काम केलं, सहा कोटी मराठे शांततेत मुंबईला येणार. आणि तुला जर इतकी काळजी आहे प्रत्येकाची, तू सांगतो काळजी आहे काळजी आहे, तर तुला सांगणे सत्तावीस ऑगस्टच्या अगोदर मनोज जरांगे पाटलाच्या मागण्या मान्य कर. मुंबईला येण्याची आम्हाला हौस नाही. आम्ही लढतोय फक्त जातीच्या आरक्षणासाठी, कुठल्याही जातीच्या विरोधात नाही. आमच्या लाखो आत्महत्या झाल्या, आमचे पोरं लाखो करोडो पोरं नैराश्यात गेले, तुला ते दिसत नाही का? अरे तू वकील आहे ना, तू जातीवाद करतो का? अरे जर वकिलांनी जातीवाद केला, डॉक्टरनी जर जातीवाद केला, लोकांनी पाहायचं कुणाकडं? तू याच्या त्याच्या सुपाऱ्या घेऊन मराठ्यांना डिवचण्याचं काम करू नको. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली, संविधान दिलं, त्या त्या हिशोबाने मराठा, मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, आदिवासी अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार समाज हा आमच्या पाठीशी आहे. त्यामुळे तू काळजी करू नको, तू तुझी काळजी घे. तू तुला किती केसेस भेटतील त्या भाग, तुझं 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 दुकान चालू दे. पण असं फुकटचे सरकारकडून किंवा कुणाकडून पैसे घेऊन जर मराठ्यांना चॅलेंज करत असेल तर तूच उघडा पडशील. लोक खाली जेव्हा तू बाईट देतो, खाली लोकांच्या प्रतिक्रिया पण ऐकायला शिक आणि त्या पद्धतीने बोलायला शिक, एवढंच सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वांनी सहाच्या सहा कोटी मराठ्यांनी आपल्या लेकरा बाळांच्या उद्धारासाठी मुंबईला यायचे. कोणी किती उचकू द्या, काय नाही, अत्यंत शांततेत मुंबई गाठायची आहे. मुंबई आपल्या बापाची आहे, आपल्या बापजाद्याची आहे. प्रत्येक आपल्या बापजाद्याने रक्त सांडलेलं आहे. हे मुंबईचा लढा, मुंबई अशीच आपल्याला मिळालेली नाही. त्यामुळं या याचं ऐकू नका, या चष्म्यावाल्याचं ऐकू नका. आणि सगळ्यांनी, चष्मावाला असेल, वडापाववाला असेल, जे काय बिनमिशावाले असतील त्यांचं ऐकू नका आणि सगळ्यांनी मुंबईला चला. जय शिवराय.